मित्रांनो, तुम्ही खूप वेळेस आपल्या एसटी महामंडळाच्या लालपरी बसमधून प्रवास केला असेल आणि त्यामध्ये एक असतो तो ड्रायव्हर आणि दुसरा असतो तो म्हणजे कंडक्टर. जशी ड्रायव्हर त्याची सेवा देत असतो तशाच पद्धतीनं कंडक्टर सुद्धा आपली सेवा बजावत असतो. पण तुम्हाला नक्कीच कधी असा प्रश्न पडला असेल की ह्या लालपरी सेवा देणारा कंडक्टर कसा बनतो? एक साधा माणूस पण हजारो प्रवाशांची सुरक्षितता आणि वेळेवर पोहोचवण्याची जबाबदारी त्याच्याकडे असते. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे एसटी महामंडळात कंडक्टर कसं व्हायचं, त्यासोबतच त्यासाठी काय पात्रता लागते, ट्रेनिंग कसं असतं, भरती कशी चालते, त्याला पगार किती मिळतो, त्याचे फायदे काय, कामाचं स्वरूप कोणतं. शेवटचं मोठं अपडेट म्हणजे 17,450 पदांची मेगा भरती. चला तर मग सुरू करूया आणि जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर नमस्कार मित्रांनो, मी आदित्य स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कंडक्टर होणं म्हणजे फक्त तिकीट विकणं किंवा प्रवाशांकडून पैसे गोळा करणं नाही, ही एक जबाबदारीची नोकरी आहे. कारण प्रवासी तुमच्यावर विश्वास ठेवतात. तुम्ही त्यांना वेळेवर आणि सुरक्षित पोहोचवता का, बसमध्ये ऑर्डर राहतो का, अपघात टाळतो का, हे सर्व तुमच्या हातात असतं. जर तुम्ही कंडक्टर असाल तर प्रवाशांना बसमध्ये बसवणं, त्यांना योग्य माहिती देणं, प्रवासादरम्यान प्रॉब्लेम्स हाताळणं, या सर्व गोष्टींचं प्रशिक्षण कंडक्टरला ट्रेनिंगमध्ये दिलं जातं. कंडक्टरचं काम हे केवळ बाह्य व्यवहार नाही, तर यासाठी मानसिक आणि शारीरिक तयारी सुद्धा लागते. कारण प्रवासादरम्यान 10-12 तास काम, घाट रस्ता, रस्त्याची हालचाल, प्रवाशांची समस्या ह्या सर्व गोष्टी त्याला हँडल कराव्या लागतात. तर आता मी तुम्हाला सांगतो कंडक्टर होण्यासाठी किती पात्रता लागते. उमेदवाराचं वय किमान 10वी पास असणं आवश्यक आहे. पहिले 7वी किंवा 9वी पास जमत होतं, पण आता नियम बदललेले आहेत, त्यामुळे आता तुम्हाला 10वी पास असणं आवश्यक आहे. आणि वयाबद्दल जर बोललं तर मुख्य प्रवर्गासाठी 18 ते 35 वर्ष इतकं वय लागतं आणि आरक्षित प्रवर्गासाठी यामध्ये थोडी सूट मिळू शकते. तुमची उंची किमान 155 सेमी असणं आवश्यक आहे, तर वजन प्रमाणानुसार आवश्यक आहे. तुमचे डोळे चांगले असावे, म्हणजेच तुमच्या डोळ्यांनी तुम्हाला क्लिअर दिसायला हवं. तुमची श्रवण शक्ती म्हणजेच नेहमी तुम्हाला स्पष्ट ऐकू येणं आवश्यक आहे, म्हणजेच तुमचे कान सुद्धा चांगले पाहिजेत. आणि एक सर्वात महत्त्वाचा आणि मला नेहमी कमेंटमध्ये विचारला जाणारा प्रश्न म्हणजे कंडक्टरसाठी लायसन्स कोणतं लागतं? तर मित्रांनो, आता तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगतो, कंडक्टरसाठी कोणत्याही लायसन्सची आवश्यकता नाही, पण वैद्यकीय प्रमाणपत्र तुम्हाला आवश्यक आहे. म्हणजे जसं ड्रायव्हरसाठी लायसन्स आवश्यक आहे तसं कंडक्टरसाठी वैद्यकीय प्रमाणपत्र आवश्यक आहे. आणि तुमच्यामध्ये मनस्थिती, धैर्य, संवाद कौशल्य, जबाबदारी पेलण्याची तयारी असणं हे सुद्धा आवश्यक आहे. यामध्ये तुमच्या प्रशिक्षणादरम्यान एसटी महामंडळाचे स्वतःचे प्रशिक्षण केंद्र असतात. इथं कंडक्टर होण्यापूर्वी पूर्ण ट्रेनिंग दिली जाते. या ट्रेनिंगचा कालावधी असतो 1 ते 1.5 महिना. यामध्ये तुम्हाला शिकवलं जातं तिकीट कसे वसूल करायचे, प्रवाशांशी संवाद कसा साधायचा, प्रवाशांची तक्रार कशी हाताळायची, बसमध्ये ऑर्डर कसं राखायचं, अपघात, वीज प्रवाह, रस्ता अडथळा अशा बऱ्याच गोष्टी कंडक्टरला हाताळायच्या कशा ह्या शिकवलं जातं. आणि बसमध्ये जर तणाव परिस्थिती असेल तर शिस्त राखणं आणि तुम्हाला व्यावहारिक अनुभव येण्यासाठी काही दिवस तुम्हाला सिंथेटिक प्रवास दिला जातो, जिथे प्रशिक्षक तुमचं बसमध्ये निरीक्षण करतात. या ट्रेनिंगमध्ये वास्तविक प्रवाशांसमोर काम करण्याआधीच तुमची पूर्ण तयारी करून घेतली जाते. मित्रांनो, आता ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर सुरू होते खरी तयारी, ती म्हणजे भरती प्रक्रिया. एसटी महामंडळ सर्वात पहिले जाहिरात काढतं, किती जागा उपलब्ध आहेत, पात्रता, अर्ज कसा करायचा, पोस्टनुसार तपशील यामध्ये दिलेले असतात. आणि यामध्ये दोन प्रकार असतात, एक म्हणजेच कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने म्हणजेच कंत्राटी भरती आणि दुसरं म्हणजे कायम भरती. तर मित्रांनो, या भरतीचा विषय आला त्यावरून एक गोष्ट आठवली. एसटी महामंडळाने 17,450 पदांची कंत्राटी भरती जाहीर केली आहे आणि त्या भरतीमुळे महाराष्ट्रात एकदम गरम वातावरण आहे. त्यानंतर तुमची लेखी ऑनलाईन परीक्षा होते, त्यामध्ये सामान्य ज्ञान, मराठी, इंग्रजी, गणित, तर्काकी विचार असे अनेक प्रश्न असतात. त्यानंतर तुमची मुलाखत घेतली जाते, त्यामध्ये व्यक्तिमत्व, संवाद कौशल्य, शिस्त, जबाबदारी, काही ठिकाणी भूमिका खेळ म्हणजेच रोल प्ले करून तपासलं जातं की तुम्ही कसे आहात. त्यानंतर तुमची वैद्यकीय तपासणी होते, त्यामध्ये डोळे, श्रवणशक्ती, शारीरिक क्षमता या गोष्टी तपासल्या जातात. सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला निवड झाल्याचं पत्र किंवा ईमेल येतं. आता मी तुम्हाला सांगतो पगार व फायदे. तुम्हाला सुरुवातीला 15 ते 30 हजार रुपये पगार मिळतो जर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर असाल, आणि जर तुम्ही कायम असाल तर तुम्हाला 22 ते 30 हजार रुपये सुरुवातीलाच पगार मिळतो. आणि जर तुम्ही कायम जर कंडक्टर झाला तर त्यासोबत तुम्हाला PF, gratuity, medical सुविधा, पेन्शन अशा बऱ्याच गोष्टी मिळतात. आणि जर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर असाल तर तुम्हाला यामध्ये एकही गोष्ट मिळत नाही. मेहनत करताना मनात अभिमान असतो की आपण हजारो लोकांना सुरक्षित पोहोचवत आहोत. आता मी तुम्हाला सांगतो या सर्व गोष्टी होण्यासाठी किती वेळ लागतो. यामध्ये ट्रेनिंग, अर्ज, परीक्षा, मुलाखत, वैद्यकीय तपासणी आणि त्यानंतर कामावर सुरुवात या संपूर्ण प्रक्रियेसाठी सुमारे 1 ते 2 वर्ष लागतात. आणि मित्रांनो, जर तुम्हाला 2025 ते 26 मध्येच एसटी मध्ये कंडक्टर म्हणून काम करायचं असेल तर तुमच्यासाठी एक सगळ्यात मोठी खुशखबर आहे. एसटी महामंडळाने नुकतीच 17,450 जागांची मेगा भरती जाहीर केली आहे. पण ही भरती कॉन्ट्रॅक्ट बेसवर असणार आहे, म्हणजेच कंत्राटी पद्धतीने असणार आहे. यात ड्रायव्हर, कंडक्टर आणि इतर कामांमध्ये सामील होण्यासाठी संधी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे जर तुम्ही खरंच तयारी केली तर कदाचित ही संधी तुमच्यासाठी लालपरीचा कंडक्टर होण्याची आहे. जर मित्रांनो तुम्हाला या भरतीविषयी आणखी माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलवर आपण या विषयावर बरेच व्हिडिओ अपलोड केले आहे, तर चॅनलवर जाऊन ते व्हिडिओ नक्की पहा. आणि ही माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.